इकडं ज्वारीच्या वावरात आलतो. आता ज्वारी मस्त झाली आपली, पण पाणी द्यावं लागेल आता. हे सुकायला लागले थोडीफार. इकून आपलं केळी पेरेल होते, त्याच्यातलं बेणं थोडंफार उगू राहिलं. आणि हे आपलं खजुराचं झाड आहे, उरे बेकार. इथं तर मोठी कात होती सापाची, लय साप झालं बा आमच्या वावरात. इकडं आपलं कॉक लावून घेतलं. आता मोटर लावायची होती, तर मग आता हे या मक्यातून, हे आपला मोठा मक्का होता, याच्यातून आता इकडं आपल्याला खालच्या वावरात जायचं होतं. मग डायरेक्ट आज लहान धरूनच जाऊन पाहू अंदर कसं आहे काय आहे ते. पुढं पाणी बंद पडेल आहे का चालू पडेल आहे हे पाहत पाहत. तर आता चालतो इथून. अंदर बी क्वालिटी मस्त आहे आपल्या मक्याची. इथं या झाडा म्हणजे मक्याच्या ह्याला तर डायरेक्ट दोन कणस आले इकडं. पुन्हा येऊ राहिली तर काय कायला काय कायला येणं बाकी इथं. आता इथून पूर्ण डायरेक्ट इकडं बाहेर निघलो, पण आता अंदर तर मस्त आहे, पण इकडून साईड साईडने आपला मक्का सुकायला लागला. हे इकडं आपला लहाना मक्का आहे. आता ह्याला आज मोटर चालू करून द्यावं लागेल. ही आपली जांभळ आहे मस्त आहे की. आता हिला आता जांभळ येतील आपले मे जून महिन्यात. आणि ह्यो आपला आंबा, आंब्याला तर एक नंबर बार आला आता. हे आंबच आंबा आलं फक्त. आता चांगलं आंबा मोठं व्हायला पाहिजे ह्याचं. खूप बार आला आता याला. आंबेच आंबे, जिकडे पावा तिकडे आंबेच आंबे. हे पहा आंबे, लहान लहान आंबे. पाखरं बोलते शिकाऊ देऊ राहिली जाता याला. काही ना काही इलाज करावा लागेल याच्यावर. थोडाफार मोठा नाही झाला का एखादा आंबा? आता पाहतो याच्यात आंबे मोठा झाला. तेवढेच आहेत साईजला सगळेच, अजून मोठा नाही झाला. हा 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 एक दिसला, एक दिसला. अरे बेकार. हा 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 बी लहानच आहे म्हणा, पण थोडाफार मोठा झाला. इकडं आले, इकडं आले, इकडं बरंच मोठमोठा आंबा झालं. आता मस्त हे आंबा यायला पाहिजे फक्त आता. हे आंबा एक नंबर.
इकडून आता आपलं येरी जायचं होतं, मग कॉक गिक तर लावून दिलं, पण म्हणलं आता मोटर लावून द्यावं लागेल ना आज. म्हणजे दोन चार दिवस झाला फिल्टर धुलं नव्हतं, आज फिल्टर बी धुवून घ्यावं लागेल आणि इकडं मोटर बी लावून द्यावं लागेल. आता इकडं मक्का सुकायला लागला. आज दो दोन तीन कॉक बदलून घ्यावं लागते, अर्धा अर्धा एक नाही दीड दीड दोन दोन तास पाणी द्यावं लागेल प्रत्येक लोटला. आता ऊन तर पुरायलं तर त्यामुळं ते सुकणं चालू झालं, पाण्याची दिलं तरी बी. इकडं आता एरी वालतो. आज आपल्याला दोन्ही मोटरा चालू करणं येतात, तर पहिलं तर दो दोघांचं फिल्टर धुवून घ्यावं लागेल. आता पहिलं हिला खोलून घ्यावं लागेल, हिचं पाहावं लागेल कसं काय आता मी घेतलं खोलून, पण काही एवढं नव्हतं, पण म्हणलं आता इकडे दोनच घ्यावं लागेल. आता डबल एक दोन दिवस ताण नाही राहत आपल्याला. त्या फिल्टरमध्ये काय पाणी राहत नाही, ह्या फिल्टरमध्ये पाणी राहतं. इकडं आता दोन घ्यावं लागेल. हे फिल्टर धुणं म्हणजे लय खतरनाक काम आहे. याची अलगच फिल्टर आहे, लय टाईम लागतो याला एकदम स्वच्छ धुवायला. फिल्टर घेतलं दोन आता. आता इकडं आपलं रबर रबर लावून घ्यावं लागेल याची. एक रबर कोणा केली हे पहिलं हे रबर लावून घेतली ही आपली पहिली. आता इकडल्या साईडने रबर लावून घ्यावं लागेल. रबर लावून दिला अंदर टाकून, आता हे लावून घ्यावं लागेल आपल्याला. रबर शीट हे तर घेतलं लावून. आता हे आपल्याला आज इकडल्या ज्वारीच्या वरात हे लावणं होते मोटर, तर मग आता हे इकडला ज्वारीच्या अंगुला कॉक चालू करून घ्यावं लागेल ना. याच्यात मातीच लई होती, म्हणजे पर हर वेळेस कॉक बदला, इकडला किंवा तिकडला कॉक बदलायच्या वेळेस अडचण जाते. एक जर आता एक खंदूनच घ्यावं लागेल. हे घेतलं इकडं, आता हे हे फिल्टर धुवून काढावं लागेल, पण पहिली आता हे मोटर चालू करून द्यावं लागेल.
तीन घंटे दिले लावून. आता हे होईल चालू. ते झाले तिकडं चालू. आता हे फिल्टर धुवून घ्यावं लागेल इकडं. आता हे दगड घेतला तसं काही खुलत नाही. हे फिल्टर घ्यावं लागेल खोलून. अं, दगडाने फुटलंय जाम जाते. आता हे फिल्टर खोलू राहिलो. हे फिल्टर पा, हे असं आहे आता. आ, हे फिल्टर झालं आता आपलं जुनं, पण हे आज पूर्ण पाणी पाव पाणी जाऊ देणं होतं. याच्यात बारीक रेती गिट्टी राहते, तर मग नाही डबल ते फिल्टर भातच खराब होतं. आता इकडलं ते आपण कॉक चालू केला तर ते बंद करून घ्यावं लागेल. त्याच्यातली रेती गिट्टी सगळी निघून गेली असेल. घेतलं साफसफाई करून आता हे घेतलं बंद करून. आता इकडं आपल्याला दोन तीन घंटे मोटर लावून द्यावं लागेल. चार घंटे दिले लावून आता. आता ही चालू झाली इकडं. इकडं आता तिकडं आपली मक्यात चालू झाली की नाही तिकडं पाहावं लागेल. आणि तिकडं आपल्या केळीमध्ये बाया येईल होत्या, आता त्या बायांजवळ जावं लागेल. तिकडं माणसांना खत त्या लहान्या केळीमध्ये आपल्याला खत टाक टाकणं होतं, तर आता तिकडं त्यांच्याजवळून चक्कर मारून घ्यावं लागेल. आपलं पहिलं त्या दिवशी मक्याचं औषध टाकून घेतली होती, त्या दिवशी थोडीफार म्हणजे पंधरा वीस तास राहील होती. पण आता आज बाया होत्या, आपलं निंदन गिंदन झालं, त्यानंतर केळीतलं निंदन करून घेतलं. त्यानंतर मग आता बायांना तिकडं पील कापायला लावलं. दोन बायांजवळ विळं नव्हतं, तर मग आता त्यांच्याजवळून औषध टाकून घेतो. हे पंप भरून घेणं लावलं पाण्याने इथून नळीवरून, तिकडं काही पाणी नाही आपल्या. आणि इथं पंप भरलं होता. आता ही नळीला इथं तारेमध्ये घुसून द्यावं लागेल. हे कॉक बंद करून घेतला. आता हे पंप घेऊन तिकडं आपल्याला झाकण लावून घेतलं. याचा पंप घेऊन तिकडं जावं लागेल आता त्या बायांच्या अंग तिकडं प- आपलं मक्यात औषध टाकायसाठी. इकडं पंप घेऊन आलतो. आता इथं आपली औषध होती, त्या लिंबाला लटकवली होती, औषध घेऊन घ्यायला लागेल आता. हे औषध घेऊन घेतली आता. म्हणजे पंप नाही आता इकडं आपलं थोडंफार राहिलं होतं मक्याचं औषध टाकायचं त्याच्यात. आता औषध टाकून घेतो. हे आता तटे गेलं काही आपले औषध पंप्यात टाकून घ्यावं लागेल. बॉटला भरून भरू ते औषध त्या पोंग्यात टाकावं लागेल. आता बॉटला दिल्या होत्या भरून. आता हे आपलं इकडं मक्यात औषध टाकणं चालू होतं. हे आता समजा इथपासून इथपर्यंतच एवढाच मक्का राहिला होता. तिकडं त्या पलीकडं आता ह्या पट्टीमध्ये पील कापणं चालू होतं तिकडून. आता ह्यांना दिलं चालू करून. आता तिकडून आपल्याला त्या बायांच्या अंगुली पाहावं लागेल, त्या बाया काय करू राहिल्या तिकडे. आता तिकडे त्यांचे कामं चालू होती, बाया तिकडे पील कापणं चालू होतं, इकडे यांचं औषध टाकणं चालू होतं. मग मस्त निवांत सीताफळाच्या झाडाखाली बसलो होतो थंडगार. आता म्हटलं ऊन पडेल तर मस्त आराम करा, मग त्यासाठी मस्त सीताफळाच्या झाडाखाली बसलो.